अवतार घेईन संचारी देवल, लड्डू मुठन अवतार घेईन संचारी देवल. पण संचार माणूस अवतार म्हणे लड्डू मुत्याजी अवरी लड्डू. टेंगे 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 आणि ओय मोय ओय मोय तेरी झलक शर्पी श्रीवल्ली नैना मदत वरपी.
हरामखोरा.
काय?
इकडे चंद्या, इकडे ये तू. ती सती किन शिरप्या कुठं होता?
ते या माळ्यात.
मळ्यात होते. मला काय म्हणायचं, आपल्या वाड्यावरती आले होते?
हा. हा.
आले होते.
बरोबर आहे.
ही पिशवी कोणाची?
आईला ही पिशी मी पाहिल्यासारखी वाटते हो पाटील.
ए, आपल्याच वाड्यामधली आपलीच पिशवी दी.
असं आहे का?
याच्यामध्ये ज्वारी दिली.
हा हा हा.
त्या शिरप्याला आणि सतीकेला याच्या ज्वारी कुणी दिली?
नाही बा, आपल्याला नाही माहिती.
खरं सांग, कोणी दिली?
हा हा, आपल्याला माहितीच नाही.
कोणी दिली खरं सांग.
नाही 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 पाटील, आपण खोटं बोलत नाही.
खरं सांग ज्वारी
आपल्याला नाही माहित नाही. आपल्याला माहित. ओ, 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 काकू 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 काकू.
अहो काय झालं?
ही पिशवी कोणाची?
ही पिशवी,
हा?
ही पिशवी आपलीच नाहीये.
काय
मला नाही माहित कोणाची तर.
कोणाची?
नाही ना. तुम्ही असं काय बोलता पाटील, तुम्ही बिघाडे काय?
पिशवी कोणाची आहे?
मला नाही माहित कोणाची तर. नाही ना. बरं आपली हा सर, मग काय झालं मला नाही माहित ती.
याला म्हणते इमानदार लेकरू.
ह्या पिशवीमध्ये ज्वारी, ज्वारी, ही ज्वारी त्या शिरप्याला आणि सतीकीला कोणी दिली?
अहो पाटील, मी नाही दिली, ही चंदन दिली.
अरे काकू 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 काकू.
अहो पाटील, मीच दिली.
का ज्वारी दिली?
परतच उचला ते. हा
चहा नंतर आणा.
दिली.
ज्वारी तू दिली सतिका आणि त्या शिरप्याला ज्वारी तू दिली.
हा मी दिली.
लक्ष्मी, तुला माहिती आहे त्या शिरप्याला आणि सतीकीला म्या नगरीच्या बाहेर काढून दिलं आणि तू त्यांना ज्वारी दिली.
काय काय ते? अहो पाटील, मी कुठे लोकाला दिली? अहो मी तुमच्याच बहीण भावाला दिली.
बहीण भाऊ मनाची सुद्धा या माधवराव पाटलाला लाज वाटते त्यांना. लक्ष्मी, माझा तू घोर अपमान केला, माझ्या शब्दाच्या पुढे गेली, मला न विचारता त्यांना तू जवारी दिली.
काय? मग आता
तुझी बॅग घ्यायला आताच्या आता वाड्याच्या बाहेर चालता हो.
अहो पाटील, शरभर जवारीसाठी बायको काढून देता?
वाड्याचा नियम आहे, जो चुकला. लक्ष्मी चाल निघ वाड्याच्या बाहेर.
ओ पाटील, जाऊ द्या ना बरं.
चंद्या काय हा हा काय निघ म्हणा,
काय म्हणून राहिले? हा
चाल निघ वाड्याच्या बाहेर निघ. जवारी देती,
जवारी देती का लोकाला माघारी?
निघ वाड्याच्या बाहेर. बायको माझी, मी बोलन, तू कशाला बोलतो?
आता तुम्ही काढून दिली, तुमची बायको राहिली किती? आता तुम्ही काढून दिली म्हणता ना.
जाय निघ.
जाव जाव जाव.
अहो पाटील, तुम्हाला एक दिवस मपलंच ध्यान आहे.
अजिबात नाही.
<laughs>
अहो पाटील, मी पण नावाची लक्ष्मी लक्ष्मी.
अरे तर मग मी बी चंदे.
अहो पाटील, मी जर गेले ना तुमच्या साऱ्या घरावर अशी हारळी उगतीन, हारळी हारळी उगतीन घरावर हारळी.
काय काय काय? आम्ही ससे पाळू.
ससे पाळू पण हरळी नाही.
हा नाही ना डायरेक्ट कुडुक कुडुक कुडुक.
निघ तू निघ.
अहो पाटील, बाईच्या अंगामध्ये 36 नखरे असतात, 36.
याच्या अंगामध्ये किती माहिती तुला?
48.
अहो बाईच्या अंगामध्ये 36 नखरे असतात, एकच नखरा दाखिला ना.
बर,
हम्म
जाय तुझ्या मम्मीकडे जाय.
जाय जाय जाय.
कुठे
चालले चालले
हा पाय कुठे तर.
कुठे तुझी मम्मी? जाय निघ.
चालली ना मग.
हा कलर पाय.
म्हणजे कलर वरून मम्मी करून देत होती.
हा त्याने कलर लावले कानाला.
ते मम्म्या कशी भिवर राहिले, तोंड दाखवू राहिले.
यो डचकूर आहे का?
नाही नाही चांगलं मायली.
ही आहे का पाटील?
हा
सासू चांगली पा तुमची, ते बा लाजू नका बोला.
जोडा सारखा आहे मापाचा.
हा
अहो पाटील, मी इथंच राहिले असते, मग आपल्या मम्मीकडे राहिले असते.
बर,
अहो मी पण 400 रुपये रोजाना पोलंडला गेले असते.
हा पोलंडला जाती का तू? एवढं सगळं सोडून पोलंडला जाती का?
हा गेले असते. असं पोटातलं पाणी बी नाही आलं थायलंड मध्ये.
नाही झोपा घ्या होती तर बोलणार लोकांच्या.
असं फुलाला
चांगलं बोलन करीन का?
हम्म. पहिल्याने कॉलेजमध्ये फुलच दिले.
अहो मी गेले असते, तुम्हाला सकाळी तोंड धुवायला पाणी कोण देणार?
हाय ना भाऊ चंद्या,
हा आपण आहे आपण.
सकाळीच उठल्याबरोबर गरम गरम पाणी तोंड धुवायला रेडी.
हा सकाळीच उठल्या उठल्या गरम पाणी देऊ पाटलाला.
हा
आणि त्याच्यानंतर गरम गरम कॉफी लागती ढोसाला, कोण देणार?
हम्म.
अरे हाय ना भाऊ चंद्या.
आम्ही हॉटेलमध्ये जाऊ.
अरे चंद्या कशाला, कॉफी चहा सगळं ओके मध्ये.
हम्म. सगळं ओके मध्ये.
हा
म्हणजे कॉफी पण देणार.
हा
सगळं.
अहो त्याच्यानंतर 8 वाजता तुम्हाला पोहे नाश्ता शिरा लागतो, कोण करून देणार?
हम्म. अरे हाय ना भाऊ चंद्या.
आपण आहे आपण.
अरे चंद्या असल्यावर कोणत्याच गोष्टीची कमी नाही.
हम्म. काहीच नाही, काही टेन्शन नाही.
चंद्या तू फक्त घाबरू नको, खंबीर राहा बेटा.
हा हा मी घाबरत नाही. हा मी खंबीर आहे.
गेली तर गेली.
गेली तर गेली उडत, गेली तर गेली उडत, गण म्हणणार फरक पडत ग.
हम्म. हा मी म्हणायला पाहिजे असं, पण तू माझ्यावर
हा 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 हा.
अरे चंद्या, अरे मी गेले असते पण माझा पाटलात लई जीव आहे.
हम्म. जीव है. अरे हे बी पिसाळलेलं दिसतंय मला.
अरे तुला काय माहिती किती जीव लावते म्हणून.
हा
जीव आहे पण आता नाही चालले.
हा आता नाही पाटलाचा जीव.
हा
अहो पाटील, त्याच्यानंतर तुम्हाला 12 वाजता जेवायला लागतं, 4 तर भाज्या लागत्या, ही खरड झाली, ही आणि झाली.
अरे आहे ना भाऊ चंद्या.
आम्ही एक एकर इकून डायरेक्ट धाब्यावर खातं लावून टाकू,
एक करी पण चक्कर होणार नाही.
चक्कर होणार नाही.
हम्म
आणि त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही जर तिकडून तालुक्याहून आले घरी तर तुम्हाला चहा कोण देणार डबल,
हम्म. बर.
अरे आपण चंद्या.
अरे आहे ना भाऊ चंद्या. अरे चंद्या कशाला आहे?
हम्म.
मग
आणि संध्याकाळचं जेवण पण देणार.
हा
अरे सगळं सगळं.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला गादी कोण टाकून देणार?
अरे आहे ना भाऊ चंद्या.
हा आणि गादीवर गादी, गादीवर गादी, गादीच्या आतमध्ये पाटील. थंडी वाढेल ना.
चंद्या
नुसतं मुंडकं चमकलं पाहिजे पाटलाचं काय.
तू घाबरू नको.
हा नाही, मी नाही घाबरत. हे घाबरत नाही, घाबरत नाही.
हम्म.
आणि का रे चांद्या, त्याच्यानंतर फॅनचं बटन कोण दाबणार?
हा अरे आम्ही वायर म्हणाला 500 रुपये शिल्लक देऊ आणि डायरेक्ट पिळकणे मारून घेऊ त्याला.
आम्ही बटनाचं काम ठेवणार नाही.
बटन लावायचं कामच नाही, डायरेक्ट पिळकणे मारू.
लाईट आली की बंद, लाईट गेली.
हा लाईट आलं की चाली ऑनलाईन फॅन. हम्म हम्म.
का रे चांद्या, सारे काम करणार आहे तू, विचार कर बर का.
हा हा नाही विचार केला मी पक्का. हम्म.
का रे चांद्या, आणि रात्री 12 वाजता जर पाटलाला माझी आठवण आली तिथे
हा अरे बाबा पाटील, हे काम आपल्याला होणार नाही.
हा? नाही, मी बी हे काम तुला सांगित नाही, तू घाबरू नको.
पण या असं काम करायला मी का
चंद्या
चंद्या बाय बाय पाटील.
अरे थांब, अरे अरे थांब थांब, का
थांबा काकू, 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 काकू.
जाऊ नको लक्ष्मी, जाऊ नको, जाऊ नको, थांब. चंद्या आतल्या
हा
अर्ध्या रात्री बायको घराच्या बाहेर काढून राहील, तुम्हाला काही आहे का नाही? चाल ना
होय.
चंद्या, अवघड झालं बेटे.
हा. माई आपल्यावर आला अंगलोट.
बरोबर आहे, अर्ध्या रातची बायको काढून दिली.
हाव ना.
या आपल्याला लोक नाव ठेवणार.
बरोबर आहे.
पाटलानं रातची बायको काढून दिली.
हा.
एक काम कर, तुझ्या मालकीने ना वाड्यात या म्हणा, जाऊ नका म्हणा.
हा. हो बाई. काकू इकडे या तुम्ही. काकू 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 अ काकू, तिकडं कुत्रे मागा लागते ना.
काय आहे?
इकडे इकडे जाऊ नका इकडे.
हा, जाऊ नको इकडे. जस काय गवळा गाईचं वासरूच इकडे येईल.
अरे बाबा, अरे चुकला आता आपला.
अरे गावळ्या गायचं वासरू नाही पण म्हशीचं वागर होत असतं इकडे.
जा ना तिकडं काशी करा दोघ जण चालले.
लक्ष्मी, ए
मम्मी!
ए लक्ष्मी, अगं अशी अशी ठेव, लोकांना खायला पसारा पांगितली.
अशी अशीच ठेवा तुम्ही, द्या अर्धा रातचं मला काढून.
पाटील काकू
काय गाई?
पाय बरं तिकडं काय आहे.
हा, हे आमचं घर इकडं.
यो पाटील, तुम्ही 500 एकरचे मालक आहे आणि तुमच्या सासऱ्यानं शेड ठोकले पत्राचं.
पाटे घर दाखवते आई. हा हा आहे ना. ओय! अरे ते आमचं फार्म हाऊस आहे, फार्म हाऊस.
हे फार्म हाऊस आहे तुमचं? वा रे वा.
ये तुमच्या सासूबाईचं आहे का काय आई?
या टिकुरात मारते वय झाल्यावर.
बापरे, सासूबाईला अवघड आहे गड्या. सासूबाई म्हणी पोरगी लय संस्कारी म्हणी.
काय संस्कारी.
अरे काय सांगू, घरातल्या घरात मारती भाऊ.
हो.
आई, मी पण जाणार नाही तुझ्या जावायला नीटच करीन मी. अहो पाटील,
हम्म.
आ
घरात येईन तुम्ही नाही का
हा.
आ अरे चंद्या,
आज उठबाशा मारा तवा घरात.
पाटील हा.
अरे पाटलानं तर अजून कोणा पुढे उडी भाषा मारल्या नाही, आणि ही म्हणल्या म्हणती उठ भाषा मारा.
बरोबर आहे. कुशल म्हणते उठ भाषा मारा.
उठ भाषा मारणार नाही म्हणा.
होय, उठ भाषा नाही मारणार आमच्या पाटील.
अरे नको नको येऊ नको,
होय, हो काकू काकू इकडे
इकडे इकडे जाऊ नको.
इकडे तुम्ही.
इकडं नाही येत मी. आधी वर उठबाशा मारा, नाही तर मम्मीला काठी घेऊनच बनेन मी.
माझ्यावरचा चांद्या उठ भाषा मारतो. चांद्या उठ भाषा मार.
हा
त्यो नाही.
आपल्या बापाच्यान केलं नाही काम कधी.
ऐ चांद्या, अरे बाबा तू खुर्ची घे, खुर्ची वय सत्ता.
हा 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 मी खुर्ची घेणार आणि खुर्चीवर बस.
हा, सत्ता तुमच्या हातात आहे आता.
वा रे वा.
आणि मारायला उठबाशा.
पाटील तुम्ही उठ भाषा मारा.
आ मारण्याचे का आता?
हा
बरोबर आहे, बायको हट्टन बाल हट्ट पुरावाच लागतो. चांद्या
हा
येड्यावानी करू नको. अरे उड भाषा मारतो पण लोक पाहिन ना.
हा हा बरोबर आहे.
दररोज खिडक्या बंद कर, बंद कर सगळं.
हा खरंय राव, हे सगळे दरवाजे बंद करायला लागले, लोक म्हणते पाटला उठ भाषा मारल्या.
हा हा मग येडाय का?
हा पाटील, सगळे दरवाजे.
हा? आपल्या दरवाजाच्या खिडकीचे इंजेक्शन आवाज देते का रे?
अवराव याला गिरीस मारा लागतं.
असं ना?
पाटील,
सगळं सगळं बंद केलं का?
सगळं बंद केलं राव, पण एक खिडकी जरा लयच भुंग्यान खाल्ली.
ही खिडकी उघडी दिसते मला.
लय उघडी दिसू राहिली ती.
हा, तिथं काहीतरी लाव ना.
इथं का द्या ना तुमची हंड्रेड पॅन्ट.
हा. कोणी पाहत नाही ना आता?
हा, आता कोण नाही पाहत.
मी उठ भाषा मारतो.
हा, तुम्ही उठबाशा मारा, मी मोजतो. आहे ना काकू?
म्हणजे तू मोजणार आहे का आता?
कोण मग?
काकू नको म्हणू मला.
हा.
माझं नाव सारा खेळ तू करू राहिला, मला काकू.
आता तुमच्या भांडणात मी काय हल घालता मला?
गेले तोंड तोंडी येऊ, तवाच इकडून होतो कधी, तिकडून होतो कधी.
द्या, लवकर उठ बशा मार म्हणा.
हा. पाटील, लवकर उठबाशा मारा.
हा?
हा.
अरे माझ्या कुटक्यावरती जगणारा कुत्रा होता तू, आता मला रुबाब दाखवतो का रे?
हो, खुर्चीवर बसल्यावर कधी बी राजा होतोय.
आणि इकडे सासूकडे कोण उठ बशा मारा.
चाल मार उठबाशा मार.
हा,
मार उठबाशा मार.
उठभाषा मारणच आहे आता. चांगल्या उठभाषा मारतो.
हा.
बहुत चांगल्या.
बरोबर यार दे.
कोण आहे शाळेत गेला? अरे एक झाली एक.
तुम्ही अर्धे हाफ बसले खाली, मी बराबर मोजणार इमानदारीनं.
अरे पहिले लय आम काढेल.
असं?
उठभाषा मारणं काहीच खेळ नाही माझ्या हातचा.
असं का?
काढू का?
हा, ही एक. बर, दोन दोन.
हा, एक तीन.
ही एक.
अरे बाबा तीन.
कान कोण धरीन, कान कोण धरीन?
हो पाटील, कान धरा, कान कान.
आ अरे सासूबाई जरा आहे तर डेंजरच आहे. हो हो हो.
ओय, कान धर, कान धर.
ओय ओय, रुबाब दाखवतो का रे?
मग
ए चार.
ही 3.5. राईट.
अरे हा,
4.5.
पाच उठ भाषा मारल्या म्हणा. चाल ये म्हणा.
काकू, काही पैसे घेऊन येईन तुला खर्चा अर्थाला.
राय ना एक दोन दिवस.
आण. एवढे बोलली जावायला तर पैसे आण ना, 100 रुपये वाटण भाडं थोडं कामी चहा पाण्याला.
ऐ ऐ.
हा.
आई काय म्हणी, आई काय म्हणी, तुला पाटलाच्या घराला दिले, तुला काय करायचं पैसे द्यायलाच लुबाड म्हणे.
काय म्हणी? पैसे नसले तर अन्नात नाका ना नत ओढून नाकातली
पायात कडप आहे ना केवढली.
कडुळे दे.
बायको लक्ष्मी इकडे, येडेवाणी करायचं नाही.
तुम्ही येड्यावानी करा आणि मला येड्यावानी करा सांगता तुम्ही.
हा लक्ष्मी इकडे.
आता परत मला विचारल्याशिवाय असं पुढचं पाऊल उचलायचं नाही.
आता कधीच नाही करणार असं.
समजलं ना? चांद्या, इकडे. मी माग जातो आणि आराम करत असतो.
बर.
एक काम कर.
हा.